त्यांनी आता सालगडी म्हणून निवडून द्या म्हणणारच आहेत. प्रत्येक उमेदवारी या सालगडी म्हणूनच जनतेमध्ये जातो आणि पाच वर्षे सेवा करण्याची मला संधी द्या अशा पद्धतीचं ते मतदान मागत असतात.
महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचार रॅलीचे आयोजन भाजपचे नेते शिवदासजी बोडेवार तसेच राजीवदादा चापके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. त्यात भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील प्रमुख मार्गाने ही प्रचार रॅली काढण्यात आली होती. तसेच उज्ज्वलाताई तांभाळे यांनी काय दिली प्रतिक्रिया पहा.
आमच्या महायुतीचे उमेदवार आदरणीय बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब यांच्या प्रचारार्थ आम्ही पूर्ण ग्रामीण भाग पहिला फिरून घेतो. ग्रामीण भाग संपल्यानंतर आता जवळपास शहरामध्ये आज साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीच्या उमेदवाराची रॅली काढली. अत्यंत चांगलं वातावरण ग्रामीण भागामध्ये आहे आणि शहरातलं वातावरण पण हळूहळू तापू लागलं आहे. साहेबांनी आता सांगितलं प्रत्येक वार्डा वार्डात अशा रॅल्या आपण काढू. साहेब, ह्या ठिकाणी मी एकच सांगू इच्छिते, आमचे नेते मा माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी जनता पण तयार आहे. आम्ही जनतेमध्ये गेल्यानंतर आम्ही एकच सांगतो, बाबा आपले उमेदवार आज नरेंद्र मोदी साहेब आहेत, मोदी साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आहे. आणि एक नाही दोन नाही, मोदी साहेबांना दोनशे शहात्तर जवळपास योजना राबवल्या. प्रत्येक योजनेचा लाभ ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या माझ्या एकदम झोपडीत राहणाऱ्या माता भगिनी असेल की माझे बांधव असतील, ह्या सगळ्यांना एक मोदीचा लाभ मिळालेला आहे ह्या योजनेच्या माध्यमातून. आणि मोदी साहेबांना तीनशे सत्तर कलम जे रद्द केली त्याच्या माध्यमातून आज जम्मू काश्मीरमध्ये आपण तिरंगा फडकवू शकलो. एवढंच नाही तर आपल्यासारख्या निवडणुका जम्मू काश्मीरमध्ये पण आपण आज लढत आहोत आणि त्या ठिकाणी पण मोदी साहेब आमचे येतील अशा पद्धतीचं वातावरण आहे. मोदी साहेब सत्तेत आल्यापासून दोन हजार चौदाला च्या आधीची जी परिस्थिती होती, मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा देशामध्ये अर्थव्यवस्था अकराव्या बाराव्या क्रमांकाला होती आणि आजची अर्थव्यवस्था चार ते पाच क्रमांकाला येऊन बसली आहे. मोदी साहेबांचं अत्यंत सक्षम असं नेतृत्व आहे. प्रभू रामचंद्र पाचशे वर्षापासून झोपडीमध्ये होते. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रभू रामचंद्र त्यांची आज मंदिर बांधून त्या मंदिरामध्ये रामलल्ला जाऊन बसले. एवढंच नाही तर प्रभू रामचंद्र बसल्यानंतर आणि मंदिर झाल्यानंतर पण कुठंच भारतामध्ये एखादी मुंगीला पण धक्का नाही लागला. काँग्रेसच्या राजवटीमध्ये दररोज हल्ले व्हायचे, दररोज दहशतवादी हल्ल्यामध्ये गोरगरीब जनता मारल्या जायची. अशा नेतृत्वाला मतदान करण्यासाठी जनताही सक्षम आहे आणि आम्ही नेत्याने एक एक गाव एक एक खेडं पिंजून काढलो आहोत, वाडी तांडे सगळे. आणि जनतेला एकच माहीत आहे की ह्या वेळेस आपल्याला मोदी साहेबांच्या पाठीमागे राहणारे आमचे जे उमेदवार आहेत महायुतीचे बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब, अत्यंत सामान्य घरातला शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि एकदम त्यांचं हे जे स्वभाव आहे ते जनतेमध्ये गेल्यानंतर जनता पण त्यांना ॲक्सेप्ट करायला लागले की शेतकऱ्याच्या पोराला एकदा ह्यावेळेस आपण धनुष्यबाण ह्या निशाणीवर भरपूर असं मतदान द्यायचं आणि ह्यांना संसदेमध्ये पाठवायचं. बाबुरावजी कदमाचे हात बळकट करणं म्हणजेच मोदी साहेबाचे हात बळकट करणं आहे. आणि ह्यावेळेस नक्कीच आमच्या वसमत विधानसभा मतदारसंघातून विक्रमी लीड बाबुरावजी कदम यांना मिळणार आहे.
बरं, महाविकास आघाडीचे
विकास आघाडीचे उमेदवार नाही, आता कसं आहे, उमेदवार म्हणल्यानंतर प्रत्येकाला प्रत्येकाच्या पद्धतीनं मत मांडणं ते लोकशाहीनं दिलेला एक अधिकार आहे. त्यांनी आता सालगडी म्हणून निवडून द्या म्हणणारच आहेत. प्रत्येक उमेदवारी या सालगडी म्हणूनच जनतेमध्ये जातो आणि पाच वर्षे सेवा करण्याची मला संधी द्या अशा पद्धतीचं ते मतदान मागत असतात.
ठीक आहे.